Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी पूर्ण करण्यासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक मोठ्या महानगरपालिकेच्या निवडणुका, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि नगर परिषदेच्या निवडणुका या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी पूर्ण करायच्या आहेत. पण तरीसुद्धा सगळ्यात जास्त लक्ष जे लागलेलं आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. याचं कारण असं आहे की एकेकाळी महाराष्ट्रात जन्माला आलेला पहिला रिजनल पक्ष शिवसेना ह्याचा जीव का प्राण हा मुंबई महानगरपालिका नेहमी राहिलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये, आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे शिवसेनेची दोन शकलं झालेली आहेत, शिवसेना युबीटी आणि शिवसेना, या लढाईमध्ये मग कोण राहतं याकडे सगळ्यांचं लक्ष राहील. प्रत्येक निवडणूक ही नवीन परीक्षा घेऊन येते, लोकसभा असेल मग विधानसभा असेल, आणि आता मुंबई महानगरपालिका हे एक शेवटची संधी आहे शिवसेना युबीटीला एका पद्धतीने. आणि ते होत असताना भारतीय जनता पार्टीकडनं सुद्धा एक ऑफेन्सिव्ह त्यांनी कॅम्पेन सुरू केलेली आहे. त्यांनी जी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीची मीटिंग झाली त्याच्यामध्ये मुंबई भाजपचे अध्यक्ष यांनी पुन्हा एकदा वोट जिहादचा मुद्दा एका पद्धतीने काढला आणि त्यांनी तर थेट म्हटलं की जर शिवसेना युबीटी सत्तेत आली तर खान महापौर बनतील. त्यांचं म्हणण्याचा मुद्दा असा आहे की मुस्लिम महापौर बनवला जाईल आणि त्याकडे ते निवडणूक घेऊन जायचा प्रयत्न करतायत. यावरती मनसेकडनं प्रत्युत्तर आलं आहे. त्याचबरोबर पण देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्या ह्याच्यात भाषण केलं. त्यांनी तर हेही सांगितलं की इतर कुठलाही ब्रँड मुंबईत नाही आहे, मुंबईमध्ये सगळ्यात मोठा ब्रँड जर कोणाकडे असेल तर तो भाजपकडे आहे, म्हणजे मोदी ब्रँड आहे. त्यामुळे ठाकरे ब्रँडला पण एका पद्धतीने चॅलेंज आहे का, असे अनेक मुद्दे या ह्याच्यामध्ये निघतायत. तर खरोखरच ही ठाकरेंसाठी ॲसिड टेस्ट आहे का? नॉर्मली आपण लिटमस टेस्ट हा शब्द वापरतो, ॲसिड टेस्ट आहे का? आणि ही मराठी वर्सेस हिंदुत्व म्हणा किंवा धा त्याला रिलिजियस अँगल देणारी जी कॅम्पेन आहे त्या दृष्टीने आपण निवडणुकीकडे पण बघितलं पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टी कशा होतील याच्याबद्दल न्यूजरूममध्ये आमच्या चर्चा सुरू झालेली होती. गेल्या काही दिवसापासून आम्ही ह्याबद्दल चर्चा करतो आणि तीच चर्चा आज मी सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. एकूणच ही जी कॅम्पेन आहे ती कशा पद्धतीने बघितली पाहिजे, कारण एका बाजूला मराठी सेंटिमेंट्स पुन्हा एकदा काढण्याचा प्रयत्न केला जातोय, ठाकरे एकत्र आले म्हणजे खूप काही फरक पडेल असं एक म्हटलं जातं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा भाजपकडनं तेच तोच मुद्दा उपस्थित केला गेला.
मला असं वाटतं की प्रत्येक इलेक्शनमध्ये मुद्दे वेगळे असतात आणि या महापालिकेच्या इलेक्शन्समध्ये सुद्धा खूप वेगळे मुद्दे चर्चेला येतील. म्हणजे वॉटर गटर मीटरची इलेक्शन असते ॲक्च्युली ही, म्हणजे महापालिकेचे इलेक्शन जे असतात ते या तीन मुद्द्यांवरती लढले जातात. पण आता शि भाजपला लोकसभेनंतर एक फॉर्म्युला सापडला आहे की तुम्ही म्हणजे लोकसभेनंतरच ना एकोणीसपासून म्हणजे दोन हजार चौदाला त्यांनी एकदाच विकास आणि भ्रष्टाचारावरती निवडणूक लढवली. आता ते भ्रष्टाचारावर बोलत पण नाहीत. विकास तर आता म्हणजे ते म्हणतात फक्त पूल आणि ते रस्ते दाखवतात.
पण मुद्दा असा आहे की आता त्यांना एक फॉर्म्युला सापडला की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, किंवा तुमच्या मुस्लिमांना शत्रू केलं, हिंदूंच्या विरोधात उभं केलं की निवडणूक इझी होते हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यांना काही मुस्लिमांबद्दल फार मोठा द्वेष आहे आणि हिंदूंबद्दल फार मोठं प्रेम आहे असं नाही. ही इल ह्याच्याकडे जरा ऑब्जेक्टिव्हली बघितलं पाहिजे की ही निवडणूक आहे आणि ही त्यांना जिंकायची आहे आणि ते जिंकण्यासाठी कुठल्याही गोष्टी ची नॅरेटिव्ह सेट करण्याचा ते प्रयत्न करतात. आता हारून खानची भीती दाखवते, एखादा हारून खान काय एखादा हारून खान निवडून येईल वर्सोव्यातून, वर्सोव्यातून आला हारून खान निवडून आला तर तो लोकशाही मार्गानेच निवडून आला ना. तो तुमच्या म्हणजे ज्याला अमित साटम यांची निवडणूक झाली त्याच वेळेला हारून खानची पण निवडणूक झाली, तिथं तुमचा पण उमेदवार होता पण हारून खान निवडून आला. आता जर ज्या भाजपनं म्हणजे वाजपेयींनी, मला आठवतं की मी त्याच्यावर एक्सप्लेनर पण केला की ज्या भाजपनं अब्दुल कलामांना राष्ट्रपती बनवलं, ज्या भाजपनं नजमा हेपतुल्लांना केंद्रीय मंत्री राज्यपाल बनवलं, ज्या भाजपनं आरिफ खान यांना राज्यपाल बनवलं, मुख्तार अब्बास नक्वी वर्षानुवर्ष त्यांची बाजू मांडत राहिले, शहानवाज हुसेन सर्वात तरुण केंद्रीय मंत्री होते वाजपेयींच्या मंत्रिमंडळातले, तर ही पण भाजप होती ना. आता त्यांना असं लक्षात आलं की आपण ना मुसलमानांना तिकीट द्यायचं, ना मुसलमानांना जवळ करायचं, मुसलमानांना सेकंड सिटीजन म्हणून ट्रीट करायचं आणि हिंदूंना सुपिरियरिटी कॉम्प्लेक्समध्ये आणून ठेवायचं, म्हणजे निवडणूक स्वस्त सोपी होते. मग हिंदू प्रश्न विचारत नाहीत, महागाईवर विचारत नाहीत, बेरोजगारीवरती विचारत नाहीत. असं होतं काय की हिंदूंना साडेआठशेचा सिलेंडर साडेचारशेमध्ये मिळतो? नाही, हिंदूंना पण तेवढ्यालाच मिळतो. असं आहे की काही खड्डा फक्त मुसलमानांना लागतो, बाकीच्यांना लागत नाही. खड्डे सगळ्यांना लागतात रस्त्याने येताना.
पण मग हे इलेक्शन वॉटर गटर मीटरचं असेल तर मग याच्यामध्ये मराठी मुद्दा कुठून आला? कारण दुसऱ्या बाजूला तर हे जे इकडे गुजराती राहत आहेत किंवा उत्तर भारतीय राहत आहेत किंवा दाक्षिणात्य राहत आहेत ते पण अनेक पिढ्यांपासून राहत आहेत, तर त्या तो मुद्दा उपस्थित केला त्याला काउंटर म्हणून हा मुद्दा दिला जातोय ना कुठेतरी.
एक्झॅक्टली, नाही नाही एक्झॅक्टली. पण मुद्दा असा आहे की
म्हणजे आता संदीप देशपांडेंचं ट्विट त्या दिवशी मी बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हणाले की ठीक आहे तुम्ही मुस्लिम भीती घालून हे करत असाल पण आम्ही दुसऱ्या बाजूला मारवाडी, गुजराती, जैन का उत्तर भारतीय ह्यांना पण महापौर होऊ देणार नाही. हा पण एक काउंटर त्याच्यामध्ये आहेच ना.
नाही नाही तो काउंटर का आला त्याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये वेगवेगळे मुद्दे जे आहेत, मराठी आम्ही मराठी बोलणार नाही, ही आपण गुजरातमध्ये जाऊ तर तुम्ही अशा पद्धतीची मुजोरी खपवून घ्याल का? किंवा कर्नाटकमध्ये जाऊ तर आम्ही नाही, आम्ही आमच्या सोसायटीमध्ये मांस मच्छी खाऊ देणार नाही. इथं आपल्याकडे ताडदेवमध्ये शेजारचं शेजारचं ब तुम्ही तुम्ही एका प्रकारे तुम्ही एका प्रकारे नाही नाही संबंध आहे ना, तुम्ही संबंध आहे ना, कारण तो जो तो जो समुदाय आहे तो समुदाय, त्या समुदायाला बॅकिंग कोण करतंय?
पण याचा मुंबई महानगरपालिका निवडणुकीशी काय संबंध? जर वॉटर जर वॉटर मीटर गटरची परी निवडणूक आहे, कायदा तुमच्याकडे नाही त्याच्यामध्ये.
भाजप करते. मंगलप्रभात लोढा इथं सगळीकडे कबूतरखाने उघडण्याची भाषा करतात. कबूतरखाने आता त्या दिवशी मी आपण गांधींना पण गांधी गांधींना बोलवलं होतं आपण, ललित गांधींना, ते म्हणाले असं कुठे लिहिलेलं नाहीये की कबुतरांना दाणे घातल्यानंतरच फक्त पुण्य मिळतं. ते म्हणाले की सर्व समुदाय म्हणजे अगदी मानवाच्या भावनांना सुद्धा जपलं पाहिजे. तुम्ही त्यांची अस्मिता कबुतरांवर आणून ठेवली, हे केलं कोणी?
नाही, मी तेच म्हणायचा मुद्दा आहे की मुळात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही अस्मितेची निवडणूक आहे का?
का ही वॉटर गटर मीटरची निवडणूक आहे?
नाही, अस्मितेची पण आहे आणि वॉटर गटर मीटरची पण आहे.
एक तुम्ही पॅरामीटर काय ठरवताय? वॉटर गटर मीटरचा पॅरामीटर आहे तर तुम्ही वॉटर गटर मीटरवरती निवडणूक लढवा. जर तुम्ही अस्मितेची निवडणूक लढवताय त्याला अनेक काउंटर होऊ शकतात ना त्याच्यामध्ये.
असं आहे की नाही नाही असं आहे की असं आहे की मराठी अस्मितेची का नसावी? जर मुंबईमध्ये जर नाही नाही जर मुंबईमध्ये जर मुंबईमध्ये जर कोणी येऊन जर तिथं दादागिरी करत असेल, आपण बेंगलोरमध्ये जाऊन मराठी माणसांना उद्या जर ही दादागिरी चालू झाली तर बेंगलोरमधली निवडणूक वॉटर गटर मीटरवरती राहील का मराठीच्या दादागिरीची राहील?
मुंबई मुंबईतले रस्ते नीट झालेत का? मुंबईमध्ये पाण्या पाणी व्यवस्था नीट झाले का? बरोबर आहे ना? हा ॲब्सोल् ॲब्सोल्युटली तोच मुद्दा आहे. त्यालाच त्यालाच काउंटर म्हणून हा मुद्दा उपस्थित केला जातो का? कारण तुम्ही तुम्ही ज्या असा असाही आरोप एक लावला जातो ना की तू दुसऱ्या वेळेस तुम्ही तुम्ही संजय निरुपमना खासदार म्हणून पाठवलं, त्यावेळेस का पाठवलं तुम्ही? ज्यावेळेस तुमची सत्ता होती तेव्हा तुम्ही प्रत्येक कधी संजय निरुपम, कधी ते प्रितीश नंदी किंवा चंद्रिका केनिया वगैरे, हा पण एक मुद्दा त्याच्यामध्ये होताच ना त्याच्यामध्ये. सो तुम्ही काउंटर कसं करणार? मला अभिजित हाच हाच मुद्दा विचारायचा आहे की ह्या या गोष्टीकडे या नाही हा हा एक मुद्दा मला हाच मुद्दा उपस्थित करायचा आहे की शेवटी मुंबईकरांनी मतदान एकतर मुंबईमध्ये वेगवेगळे हे म्हणजे एका बाजूला आपण बघतोय की ॲपल स्टोअरच्या बाहेर नव्वद हजाराचा फोन घेण्यासाठी लाईन लाईनी लावल्या जातात, नव्वद हजारवरनं सुरू होते रेंज त्याची, ती दोन लाखापर्यंत जाते, त्याच्यासाठी मारामारी करतात आणि दुसऱ्या बाजूला पंधराशे रुपये दिले की निवडणूक फिरते.
मला असं वाटतं की मी फार वेळ बोललोय म्हणून मी म्हटलं की बाकीच्यांना पण बोलू बोलले पाहिजेत बाकीचे पण. नाही, दोन लाखाचा आहे प्रो मॅक्स सुरू होते. हो हो
सो मग नक्की दोन्ही पद्धतीच्या गोष्टी आहेत तर नक्की तुम्ही काय कॅटर करणार त्याच्यामध्ये?
हो नाही नाही, इंडियाचे मुद्दे वेगळे आहेत आणि भारताचे मुद्दे वेगळे आहेतच ना. इथं इथं दोन मुद्दे आहेत, एक अस्मितेचा पण आहे आणि एक
पण भाजपाला मराठी लोक मतदान करत नाहीत का?
करतात ना. मग मग भाजपनं केलं ना, मराठी मतांसाठीच हिंद हा मुद्दा आणलेला आहे ना. मला असं वाटतं की मराठी मतं जी आहेत ती हिंदुत्वाच्या हिंदुत्वाच्या छत्रीखाली घ्यायचं आहे.
म्हणजे आज भाजपाचे मराठी आमदार बघितले तर अमित साटम आहेत, अमित साटम आहेत, नंतर पार्ल्याचे आमदार आपले पराग अळवणी आहेत, आशिष शेलार आहेत, राम कदम आहेत, अजून कोण?
पराग अळवणी, आशिष शेलार आहेत, मिहीर कोटेचे आहेत.
हा मिहीर, आपण मराठी आधी काउंट, मराठी भाषिक काउंट करूया आपण.
अच्छा हां,
हा, मिहीर कोटेचा उत्तम मराठी बोलतात. हारून खान हारून खान जसं मराठी उत्तम बोलतात तसंच मिहीर कोटेचा, फक्त ते बोलतात की नाही रेग्युलरली मला माहीत नाही.
तर सगळेच मराठी बोलतात तसं. हां, अतुल शाह पण तसंच बोलतात जवळपास.
अतुल शाह उत्तम मराठी बोलतात, भातखळकर आहेत, आणि कोण आहे, राहुल नार्वेकर आहेत, आपण विसरलोच राहुल नार्वेकर पण आहे.
भातखळकर आहेत, राहुल नार्वेकर आहेत, कुलाब्याचे आमदार आहेत.
आशिष शेलारांचं नाव घेतलंच आपण आहे.
हां.
म्हणजे सो हा एक इंटरेस्टिंग मुद्दा. पण हे ॲसिड टेस्ट का म्हणतायत उद्धव ठाकरे? मला मला ते नाही लक्षात.